बांग्लादेश में हो रहे हिंदुओं पर अत्याचार के खिलाफ आज औरंगाबाद यहाँ पर हिंदू मोर्चा रखा गया. इस मोर्चे को रामगिरी बाबा इन्होंने संबोधित किया है. इस मोर्चे में काफी औरतें भी नजर आई.
संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात.
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवताय आणि दुसरीकडे मोठे मोठे मोर्चे करून शिवतन जुना नारे लावताय. यामध्ये संविधान नाही होतं.
फिर भी
संविधान मानलं पाहिजे आपण.
मोबाईल किसका ही आगे का?
एकीकडे संविधान मानायचं, काय घालायचा जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
ये मेरा नहीं, अरे मेरा साइड में इधर
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावर त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
अरे यार भाई
भारताने आश्रय द्यावा असं तुम्ही म्हणालेले आहे.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय द्या.
महाराज, तुम्ही उदाहरण दिलं कुत्र्याचा हल्ला, हे उदाहरण आहे, ते पुन्हा
अरे ते कोणी बुक घेतात ते.
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे आक्षेपक भाषा आहे, गुन्हा दाखल करावा वक्त्यावर.
अरे काय राव, एवढं जवळ जाऊन उभे राहतात.
ते आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
फिर से मोबाइल जा रहा था तुम्हारा उधर.
भुक्कड म्हटले आहात.
हा, भुक्कड म्हणलात, कुत्रे म्हणलात, कब्रस्तान.
नाही, भुक्कड म्हणजे मला ना, पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला, ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते. काय आज तुझी परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही तर मी बांगलादेशात पाकिस्तान म्हणतो. कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठल्या बदल होत नाही. अशा लोकांमध्ये बदल होत नाही. कुठल्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोलत नाही. कुत्र्यासारखा तर बदल होत नाही. हा, आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या विषयावर. कारण या ठिकाणी मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत. आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे, कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते
महाराज, तुम्ही आज अगदी शांतपणे बोललात.
पुढच्या काळात आंदोलन उभारणार आहात का?
तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिल्याचा परिणाम आहे. पोलिसांना नोटीस दिल्याचा दावा केला.
वक्फ बोर्ड विरोधात तुम्ही पुढच्या काळात आंदोलन उभं करणार आहे का?
बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होतात आणि ज्यांनी अत्याचार करणारे आहेत त्यांना आम्ही आमच्या भारतामध्ये मात्र सेफ ठेवतो आणि तिकडे मात्र आमच्या हिंदूवर अत्याचार सतत होत असतात, आमच्या महिलांवर अत्याचार होत असतात. पण आता कोणत्याही देशांनी आणि त्यातल्या त्यात बांगलादेशाने तर असं समजू नये की हिंदूवर अत्याचार करणं सहज सोपं आहे. आम्ही सगळे एक आहोत आणि एक आहेत तेव्हा आम्ही सेफ पण आहोत आणि सेफ करण्याची ताकद आम्हाला श्रीकृष्णापासून दिलेली आहे. जेव्हा सगळ्या आम्ही सर्व महिला म्हणून सांगतो की महिलांवर अत्याचार करणारा देश कधीच प्रगती करू शकत नाही आणि जो महिलांवर अत्याचार करतो त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि ती पूर्ण करावी ही आम्ही करूनही दाखवू.